निरनिराळे विषयक आणि रंजक मालिका घेऊन sony marathi वाहिनी नेहमीच प्रेक्षकांच्या भेटीला येत असते. त्यातील आगळे वेगळे विषय प्रेक्षकांना नेहमीच आवडतात. मालिकेतील काही व्यक्तिरेखा कायमच प्रेक्षकांच्या मनात घर करून राहतात. अशीच एक नवीन मालिका sony marathi आपल्या प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहे. भूमिकन्या साद घालते निसर्गराजा असं या मालिकेचं नाव असून ही मालिका प्रेक्षकांना 10 जूनपासून सोनी मराठीवर पाहता येणार आहे. मालिकेचा विषय फार नवीन आणि वेगळा आहे. आपल्या शेतकरी वडिलांना भूमिकन्या कशी साथ देणार हे या मालिकेतून पाहायला मिळणार आहे. भूमिकन्या साद घालते निसर्गराजा या मालिकेची झलक प्रेक्षकांना विशेष आवडली आणि त्यामुळे या मालिकेची सर्वत्र चर्चा पाहायला मिळत आहे. मालिकेचे प्रमुख आकर्षण म्हणजे या मालिकेतून gaurav ghatnekar प्रमुख भूमिकेत पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांचा लाडका अभिनेता gaurav ghatnekar या मालिकेत प्रमुख भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हर्षवर्धन असं त्याच्या व्यक्तिरेखेचं नाव असून गौरव या मालिकेत चक्क दुहेरी भूमिका साकारताना दिसणार आहे. ती म्हणजे तो मालिकेचा निर्माता सुद्धा आहे. श्रुती मराठे आणि gaurav ghatnekar यांच्या ब्लॅक कॉफी प्रोडक्शन या निर्मिती संस्थेमार्फत या मालिकेची निर्मिती केली जात असून 10 जूनपासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता हर्षवर्धनची व्यक्तिरेखा कशी असेल याबाबत सगळ्यांनाच उत्सुकता आहे, पण ही व्यक्तिरेखा लवकरच सोनी मराठीवर पाहता येणार आहे. मालिकेचा विषय फार नवीन आणि आगळा वेगळा आहे. आपल्या शेतकरी वडिलांना ही भूमिकन्या कशी साथ देणार हे या मालिकेतून पाहायला मिळणार आहे. लक्ष्मी असं या भूमिकन्याचं नाव असून अभिनेत्री अनुष्का बोराडे ही व्यक्तिरेखा साकारणार आहे. आता हर्षवर्धन आणि लक्ष्मी यांची जोडी कशा भेटीला येईल हे प्रेक्षकांना प्रत्यक्ष मालिकेतूनच पाहायला मिळेल. भूमिकन्या ही मालिका पाहायला तुम्ही किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.